दोनगाव या गावात गणपती विसर्जनच्या मिरवणुकीमध्ये वाद झाला आणि या वादातून 45 वर्षीय इस्माला गावातीलच एकाने शिवीगाळ करून मारहाण केली आणि त्याला जीवे ठार मारण्याची धमकी दिली. ही घटना दिनांक 14 september शनिवार रोजी रात्री 9 वाजता घडली होती. तेव्हा या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात दिनांक 15 september रविवार रोजी दुपारी 12 वाजून 49 मिनिटाला एका विरुद्ध तक्रार नोंदवण्यात आली आहे. डोणगाव या गावात मनोहर पांडुरंग भालेराव वय 45 हे गावात होते आणि गावात गणपती विसर्जनची मिरवणूक सुरू होती. दरम्यान मराठी शाळेच्या जवळ असताना त्यांना अमोल सुखदेव पाटील याने शिवीगाळ करून मारहाण केली आणि त्यांना जीवे ठार मारण्याची धमकी दिली. या घटनेनंतर 45 वर्षीय मनोहर भालेराव यांनी yawal पोलीस ठाणे गाठले आणि yawal पोलीस ठाण्यात अमोल सुखदेव पाटील राहणार दोनगाव याच्याविरुद्ध तक्रार नोंदवली आहे. yawal शहरातील यश एजन्सीमध्ये पुन्हा बंफर लकी ड्रॉ ऑफर सुरू झाली आहे. 5000 वरील वस्तू खरेदी केल्यानंतर लकी ड्रॉमध्ये आपल्याला सहभाग घेता येणार आहे व आपल्याला अनेक बक्षिसं मिळवता येणार आहेत. ही ऑफर 7 september 2024 ते 14 नोव्हेंबर 2024 दरम्यान आहे. तेव्हा त्वरा करा. आपल्याला जर काही इलेक्ट्रिकल साहित्य, गृह उपयोगी वस्तू, मोबाईल फोन खरेदी करायचा असेल तर आजच भेट द्या यश एजन्सी yawal.